आज बनवली मी खमंग आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. त्यासाठी काय केलं, एक जोडी कोथिंबीर बघा छान अशी निवडून घेतली, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर मस्त कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली आणि अगदी छोट्या छोट्या आकारात कट करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये बघा 5-7 हिरव्या मिरच्या, 5-7 लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा, थोडेसे जिरे घालून याचं ओबडधोबड वाटण करून घेतलं. ते वाटण घातलं, त्याचसोबत चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, थोडं लाल तिखट आणि थोडेसे पांढरे तीळ घातले. थोडं थोडंसं पाणी घालून याचा छान घट्टसर गोळा मळून घेतला आणि मस्त बघा याचा छान असा हाताला तेल लावून रोल बनवून घेतला. ते रोल बघा आम्ही छान असे वाफेवरती वाफवून घेतले. त्यानंतर बघू शकता या पद्धतीने मस्त रोल मी कट करून घेतले. इथं आपल्या कोथिंबीर वड्या बनवून तयार आहेत. तर या कोथिंबीर वड्या बघा आम्ही मस्त तव्यावरती बघा अगदी शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. बघू शकताय मस्त अशी आपली झटपट कोथिंबीर वडी बनवून तयार आहे. फुल रेसिपीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग आता या सगळेजण गरमागरम कोथिंबीर वडी खायला, त्यासोबत पटकन चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या बरं.